आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी आपल्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक पाच वसंतहृदय चैत्र या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. या स्वाध्यायातील प्रत्येक कृतींची उत्तरे स्पष्टीकरणासह सोप्या भाषेत मी देणार आहे. चला तर मग आपण या पाठाचा स्वाध्याय अभ्यासूया. स्वाध्यायामध्ये आपल्याला ज्या कृती दिलेल्या आहेत त्यातील पहिली कृती आहे पाठाच्या आधारे दिलेल्या वैशिष्ट्यांवरून झाडाचे नाव लिहा. आता आपण पाठ वाचलेला आहे. या पाठात या पाठामध्ये ज्या वेगवेगळ्या झाडांचा उल्लेख आलेला आहे त्यांची जी वैशिष्ट्ये आहेत ते आपल्याला इकडे दिलेले आहेत. पहा, अ निळसर फुलांचे तुरे अर्थातच कडुनिंबाचे झाड. आता इथं गुलाबी रंगाची कोवळी पालवी, तर गुलाबीऐवजी इथे तांबूस असं असायला पाहिजे होतं, तर तांबूस रंगांची कोवळी पालवी अर्थात पिंपळ, गुलाबी गेंद मधुमालती, कडवट उग्रवास करंजाचे झाड, दुरंगी फुले घाणेरी, तीन पाकळ्यांचे फूल माडाचे झाड, पायापासून डोकीपर्यंत लादली गेलेली फळे म्हणजे फणस. आपल्याला याच्यामध्ये दुसरी कृती आहे, खालील संकल्पनांचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. आता इथे पहिलं आपल्याला संकल्पना दिलेली आहे, चैत्र हा खरा वसंतात्मा मधुमास आहे. आता आपण याचा अर्थ जो आपल्याला समजलेला आहे तो या प्रकारे लिहायचा आहे. वसंत ऋतूतील सर्व वैभव चे चैत्र महिन्यात दिसते. या ऋतूतील अप्रतिम सौंदर्य, सर्जनशीलता, विविध वृक्षांवर डोलणारी मधुर रसानी भरलेली फळे यांमुळे वसंताचे खरेखुरे दर्शन या महिन्यातच होते. वसंताचे परिपूर्ण रूप डोळे भरून पाहता येते ते याच महिन्यात. त्यामुळे चैत्र खरा वसंतात्मा व मधुमास आहे. आता दुसरी संकल्पना आहे, काळी कबरी घरटी चित्रलिपीतली सुंदर विरामचिन्हे वाटतात. पहा, आजूबाजूला दिसणारी विविध प्रकारची रमणीय निसर्गदृश्ये म्हणजे निसर्गाची चित्रलिपी होय. निसर्ग पाहता पाहता मन या घरट्यांजवळ थोडे रेंगाळ थोडेसे रेंगाळते, पुढे जावे असे वाटतच नाही. इथे आपण जणू विराम घेतो. तिसरी तिसरी संकल्पना आहे, माधुर्याचा हा थेंब अभिरुचीला पुरेसा वाटतो. एखादे लोभसवाने मनाला भुरळ घालणारे अगदी चिमुकले असणारे दृश्यही मनाला खिळवून ठेवते. त्या चिमुकल्या रूपातले अल्पस्वरूप दर्शन म्हणजे माधुर्याचा एक थेंब असतो. आपल्याला तिसरी कृती दिलेली आहे, योग्य जोड्या जुळवा, अ गट आणि ब गट. आता याच्यामध्ये आपण अ गटामध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्यांची जोडी ब गटातील गोष्टींबरोबर लावायची आहे. तर पहा, लांबलचक देठ अर्थातच कैऱ्यांचे गोळे. दुसरं आहे अर्धवर्तुळ पांढरी टोपी अर्थातच करंजाची जाळी आणि भुरभुरणारे जावळ म्हणजेच माडाच्या लोंब्या. चौथी कृती आहे, खालील तक्ता पूर्ण करा. निष्पर्ण पाने निघून गेलेला, तसं निर्गंध गंध निघून गेलेला, निर्वात वात म्हणजेच हवा नसलेला, निगर्वी गर्व नसलेला, निस्वार्थी स्वार्थ नसलेला.
आता आपल्याला पाचवी कृती दिली आहे की खालील वाक्यात योग्य ठिकाणी कंसातील योग्य वाक्प्रचार वापरून वाक्य पुन्हा लिहा. इथे आपल्याला कंसामध्ये रुंजी घालणे, कुचेष्टा करणे, पेव फुटणे आणि व्यथित होणे हे वाक्प्रचार दिलेले आहेत. आता याच्यामध्ये अ वाक्य आहे, लहान सहान अपयशाने दुःखी होणे अयोग्यच. अर्थातच इथे दुःखी होणे या शब्दाबद्दल इथे आपल्याला व्यथित होणे हा वाक्प्रचार घालून हे वाक्य तयार करता येतं. पहा, लहान सहान अपयशाने व्यथित होणे अयोग्यच. आता पहा, गुंजारव करत भ्रमर फुलांच्या अवतीभोवती फिरत असतात. आता अवतीभोवती फिरत असतात तर अवतीभोवती फिरणे म्हणजेच रुंजी घालणे, मग हे वाक्य याप्रमाणे होईल, गुंजारव करत भ्रमर फुलांभोवती रुंजी घालतात. आता तिसरं वाक्य आहे, मोठ्या माणसांबद्दल चुकीचे बोलणे हा सुद्धा अपराधच. इथे आता चुकीचे बोलणे म्हणजेच कुचेष्टा करणे, तर मोठ्या माणसांबद्दल मोठ्या माणसांची कुचेष्टा करणे हा सुद्धा अपराधच. आता ई वाक्य आहे, सध्या घरामध्ये उंदरांची संख्या वाढत असल्याने अनेक पाहुण्यांच्या पिशव्या कुरतडल्या गेल्या आहेत. आता संख्या वाढल्याने म्हणजेच पेव फुटणे, मग हे वाक्य या प्रकारे येईल, सध्या घरामध्ये उंदरांचे पेव फुटल्यामुळे अनेक पाहुण्यांच्या पिशव्या कुरतडल्या गेल्या आहेत. आपल्याला सहावी कृती इथं दिलेली आहे की खालील शब्दांमधील प्रत्यय ओळखून तक्ता पूर्ण करा. आता पहिला शब्द आहे अतुलनीय, अर्थातच इथं प्रत्यय नीय आहे आणि मग त्याच प्रत्ययाचा वेगळा शब्द आहे वंदनीय. इथे प्रादेशिक शब्द आहे, तिथे एक प्रत्यय आहे, आपण इथे वैचारिक हा त्याच्याशी मिळता जुळता शब्द लिहू शकतो. पुढे गुळगुळीत, अर्थात जिथे इत प्रत्यय आहे आणि मग इथं मुळमुळीत असा शब्द आपण लिहू शकतो. अनकुचीदार, इथे दार हा प्रत्यय आलेला आहे आणि मग त्यासारखा डौलदार असा शब्द आपण लिहू शकतो. आता सातवी कृती आहे, खालील वाक्यांतील अधोरेखित नामांचा प्रकार ओळखून चौकटीत नामे चौकटीत लिहा. आता अ वाक्य आहे, अश्विनीला पुस्तक वाचायला आवडते. आता इथं अश्विनी हा शब्द अधोरेखित केलेला आहे, अर्थातच ते काय आहे, विशेष नाम आहे. आणि पुस्तक हा शब्द अधोरेखित केलेला आहे, ते सामान्य नाम आहे. आ इथं वाक्य दिलेलं आहे, अजय आजच मुंबईहून परत आला. तर अजय हे अर्थातच त्या ठिकाणी विशेष नाम आहे आणि मुंबई हे सुद्धा विशेष नाम आहे. आता पुढे गुलाबाचे सौंदर्य काही निराळेच असते. येथे गुलाब अर्थात हे विशेष नाम आहे आणि सौंदर्य हे भाववाचक नाम आहे. आता पुढे रश्मीच्या आवाजात वेगळाच गोडवा आहे. इथे रश्मी भाववाचक नाम आहे आणि गोडवा हे अर्थातच नाही, रश्मी हे विशेष नाम आहे आणि गोडवा हे भाववाचक नाम आहे. आता पुढे आपल्याला आठवी कृती दिलेली आहे की खालील ओळी वाचून दिलेल्या शब्दांसाठी त्यातून योग्य पर्यायी शब्द शोधून लिहा. आता इथे ओळी वाचूया. जो आपल्या आनंदात सोबत असतो, दुःखात सोबत करतो आणि आपण जर वाट चुकत असू तर कान पकडून आपल्याला योग्य वाट दाखवतो, तोच खरा मित्र असतो. काय करावे हे सांगत असताना काय करू नये हे सांगणेही महत्त्वाचे असते. आता इथे आपण जर बघितलं तर कान हा जो शब्द आहे त्याच्यासाठी कर्ण हा शब्द इथं आलेला आहे.
आता पुढे सोबती यासाठी अर्थातच मित्र हा शब्द इथं ह्या ओळीमध्ये आलेला आहे आणि म्हणून इथं सोबतीला मित्र हा समानार्थी शब्द आहे. आता इथे मार्ग अर्थातच वाट हा शब्द इथे आलेला आहे आणि म्हणून मार्ग या शब्दाला वाट हा पर्यायी शब्द आहे. आणि इथे आनंद म्हणजे हर्ष म्हणजेच आनंद. अशा पद्धतीने आपण या कृतींची उत्तरं पूर्ण केली. आता स्वमतावरच्या कृती ज्या आहेत तर त्या आपण पूर्ण करूया. विद्यार्थी मित्र हो, आपल्याला या पाठावरती जी स्वमताची पहिली कृती आहे ती अ आहे, चैत्रातल्या पिंपळाच्या नवपालवीच्या रूपाचे सौंदर्य तुमच्या शब्दांत लिहा. आता पहा, याचं आपण उत्तर जे आहे ते या प्रकारे लिहू शकतो पाठाच्या आधारे. उत्तर, वसंत हृदय चैत्र या पाठामध्ये लेखिका दुर्गा भागवत यांनी वसंत ऋतूतील चैत्राचे अतिशय रमणीय वर्णन केले आहे. चैत्रात नवपल्लवांनी गर्द झाकलेल्या फुलांनी डौरून गेलेल्या वृक्षलतांचे दर्शन घडते. पिंपळाचे सौंदर्यही मन वेधून घेणारे असते. फाल्गुनात सुरू झालेला वसंत ऋतू चैत्रात ऐन भरात आलेला असतो. चैत्रातल्या पालवीचे रूप मोठे मनोहर असते. पिंपळाची पालवी ही डोळ्यांचे पारणे फेडून जाते. ही पालवी गडद गुलाबी रंगाची असते. जणू पिंपळाचे झाड या गुलाबी पानांच्या पताका नाचवत उभी आहेत असे वाटते. उन्हात जेव्हा ही पाने चमकतात तेव्हा जणू काही सुंदर पुष्पांचे गेंदच या झाडावर फुलले आहेत असे वाटते. हे सौंदर्य डोळ्यांत साठवत असतानाच पानांची सळसळ कान तृप्त करतात. त्यामुळे झाडाला एक वेगळे चैतन्य प्राप्त होते. पिंपळाच्या झाडावरील दाट तांबूस पाने, फांदी फांदीला चिकटून बसलेली हिरवी फळे म्हणजे निसर्गाची एक अद्भुत मोहक रचना आहे. अशा प्रकारे चैत्रातल्या पिंपळाच्या पा नवपालवीचे यथार्थ वर्णन लेखिकेने केले आहे. अशा पद्धतीनं या कृतीचं उत्तर आपण इथं लिहायचं आहे. आता आपल्याला इथे आकृती दिलेली आहे की चैत्र महिन्यातील पक्ष्यांच्या घरट्यांना लेखिका वसंताच्या चित्रलिपीतली विरामचिन्हे म्हणतात. या विधानाची सत्यता पटवून द्या. आपण याचं उत्तर याप्रमाणे लिहू शकतो. झाडांना फुटलेली नवपालवी, फुललेली रंगीबेरंगी फुले, झाडाला लगडलेली रसाळ फळे यांचे रमणीय दर्शन घडवणारा ऋतू म्हणजे वसंत ऋतू. निसर्ग हा चित्रकार आहे, जादूगार आहे. याची प्रचिती येते ती वसंत ऋतूतच. अवघी सृष्टी सौंदर्याने न्हावून गेलेली असते. डोळ्यांचे पारणे फेडणारा हा निसर्गाचा सोहळा असतो. सर्वत्र सर्जनाचा उत्सव सुरू असतो. या सर्वांचा कळस गाठला जातो तो पक्ष्यांच्या घरट्यांत. पक्ष्यांची घरटी सुद्धा किती लोभस आकारात निर्माण केलेली असतात. काही कबरी घरटी लक्ष वेधून घेतात, काही लोंबत्या आकाराची, काही वाटोळी चेंडूसारखी, तर काही पसरट गोल, अशी विविध रूपांतील ही घरटी रमणीय निर्मितीचे दर्शन घडवितात. ही घरटी म्हणजे जणू चित्रलिपीच वाटते. चैत्रामध्ये निसर्गाचे जे रूप दिसते हे जणू निसर्गाचे साहित्य होय. हे साहित्य वाचताना आपण घरट्याजवळ रेंगाळतो म्हणून ती विरामचिन्हांसारखी वाटतात. अशा पद्धतीनं आपण या विधानाची सत्यता जी आहे ती आपल्या भाषेमध्ये पटवून देऊ शकतो.
आता पुढची तिसरी कृती आहे की वसंत ऋतूशी निगडीत तुमची एखादी आठवण समर्पक शब्दांत लिहा. याचं उत्तर आपण आपल्या अनुभवानुसार लिहायचं आहे. पहा, एकदा चैत्र महिन्यात मी माझ्या बाबांबरोबर गावी गेलो होतो. माझे गाव कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात वसले आहे. निसर्गाची जादू काय असते याचे उत्तम उदाहरण म्हणजे माझे गाव आहे. वसंत ऋतूचे खरेखुरे दर्शन माझ्या गावातील शिवारात हुबेहूब घडते. बाबांना शेतीची फार आवड आहे. बाबांबरोबर मी शेतावर गेलो. आजूबाजूला आंबा, काजू, फणस, माड यांची हिरवीगार झाडे मनाला भुरळ घालत होती. हापूस आंब्याची चव चाखावी ती कोकणातच. आमच्या आंब्याच्या झाडावरील आंबे कधी काढतोय असे मला झाले होते. मी पटकन झाडावरील पाच सहा आंबे काढलेही. त्याचबरोबर पिकलेले काजूगर पाहून संध्याकाळी ओल्या काजूची भाजी नक्की खायला मिळणार होती. उंचच्या उंच माडाची झाडं किती सुंदर दिसत होती. आजूबाजूला असलेली झाडे वाऱ्याबरोबर डुलत होती. सायंकाळच्या वेळी तर या वृक्षांचे अप्रतिम सौंदर्य म्हणजे निखळ आनंदाचा झरा असतो. या रसाळ फळांचा आस्वाद निसर्गातील पक्षीही किती मनमुरादपणे घेतात व तृप्त होतात हे डोळे भरून पाहता येते. आता कायमचे गावीच राहावे, परत मुंबईला जाऊच नये असे वाटते. रात्री निसर्गाचे अप्रतिम रूप आठवत गाढ झोप कधी लागली हे कळलेही नाही. अशा पद्धतीनं आपण हा संपूर्ण जो पाठ आहे या पाठाचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. आपण याच ठिकाणी आज थांबू. पुढील पाठाचा स्वाध्याय अभ्यासण्यासाठी तुम्ही Shikuanande या चॅनेलवरती नक्की त्या ठिकाणी भेट द्या. धन्यवाद.